Hingoli जिल्ह्यामध्ये 12वीचा निकाल जाहीर झाला असून श्री छत्रपती शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाची यशाची परंपरा आजही कायम आहे.
श्री छत्रपती शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ गोरेगाव संचलित बाबूरावजी पाटील उच्च माध्यमिक विद्यालयाचा विज्ञान शाखेतील निकाल 98.57% तर कला शाखेतील निकाल 81.52% विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून बाबूरावजी पाटील कनिष्ठ महाविद्यालय हिंगोलीच्या विज्ञान शाखेचा निकाल 81.57% लागला असून कला शाखेचा निकाल 56.86% विद्यार्थी 12वीच्या परीक्षेत उत्तीर्ण झाले आहेत. तर गोरेगाव येथील शांताबाई पाटील कनिष्ठ महाविद्यालयातील 78.57% विद्यार्थ्यांनी 12वीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवले असून श्री छत्रपती शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ गोरेगाव संचलित महाविद्यालयाने 12वीच्या परीक्षेत आपली यशाची परंपरा कायम राखली आहे. 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचा माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी शेख नईम, शेख लाल, मदन इंगोले, पवन उपाध्ये, आबेद अली जहागीरदार, अक्षय डाखुरे, साद अहमद, नुमान शेख नईम, पत्रकार मदन शेळके पाटील, अशोकराव चव्हाण, नामदेवराव पवार, आकाश जगताप, रंगनाथ पाटील, अमोल खिल्लारी, गजानन पाटील, माधव खिल्लारी आदींची उपस्थिती होती.
माझे नाव तेजस्विनी दत्तराव भिसे आहे. मी गोरेगाव येथील बाबुरावजी पाटील कनिष्ठ महाविद्यालय येथे शिकले आहे. तर मला 12वी येथे 75 गुण प्राप्त झालेले आहेत. तर त्यामध्ये माझ्या शिक्षकाचा खूप मोठा वाटा आहे. माननीय श्री आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर व तसेच रणजित भाऊ पाटील गोरेगावकर यांचाही त्याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. माझे शिक्षकवृंद तसेच Vaman sir, Bhise sir, Gavhane sir यांचा देखील खूप मोठा वाटा आहे. तर ज्यांना कोणाला कमी मार्क्स पडले असेल त्यांनी असं दुःखी होऊ नये आणि पुढे वाटचाल करावी.
निकाल लागला असता श्री छत्रपती शिक्षण प्रसारक मंडळ गोरेगाव या अंतर्गत कैलासवासी बाबुरावजी पाटील उच्च माध्यमिक विद्यालय, शांताबाई पाटील उच्च कनिष्ठ महाविद्यालय, बाबुरावजी पाटील कनिष्ठ महाविद्यालय यांचा निकाल 80% ते 98%च्या दरम्यान लागला असता या ठिकाणी 12वीत सर्व उत्तीर्ण झालेल्या या परीक्षेत या विद्यार्थ्यांचं त्यांना मनपूर्वक अभिनंदन करतो व या ठिकाणी अनुत्तीर्ण विद्यार्थी व अपेक्षेपेक्षा कमी गुण भेटलेले विद्यार्थी यांना निराश होऊ नये एवढंच सांगतो व त्यांच्या पुढील शिक्षणाच्या जीवनासाठी शुभेच्छा देतो.
NTV news Marathi, Hingoli.